नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत असे बारा वाण जे वाण आपल्याला जिरायती, कोरडवाहू किंवा ज्याला आपण बरड असं म्हणतो, तर अशाच जमिनीसाठी आपण एकूण बारा वाण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये काही सूचना बी देणार आहे, म्हणजे थोडक्यात माहिती देणार आहे, पूर्ण बेसिक माहिती, ज्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता आणि कशा पद्धतीने आपल्याला याचं नियोजन करायचं आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल आणि अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहता येईल. तर मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या पहिल्या वाणाला सुरुवात करूया. पहिला वाण आहे कावेरी के सी एच पंधरा छत्तीस समथिंग असं काहीतरी नाव आहे. पण कावेरी हा जो वाण आहे हा अतिशय चांगला आहे. आपण गेल्या वर्षी काही शेतकऱ्यांना दिलाही होता. कावेरी हा जो वाण आहे सगळ्यात कमी कालावधीचा आहे, म्हणजे सर्वसाधारण तुम्हाला मी इथं लिहून देतो कोणता वाण किती दिवसाचा आहे, जेणेकरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती दिवसाचे हे वाण आहेत सरासरी. तर एकूण आपला पहिला जो वाण आहे कावेरी, या कावेरी वाणाची लागवड आपल्याला साधारणतः कमी अंतरावर ठेवायची का, तर एकतर पहिली गोष्ट कोरडवाहू आणि जिरायती वाण आहे, त्यामुळं आपल्याला उत्पादन खूप मोठं मिळणार आहे ही अपेक्षा अजिबात नाही आहे. कारण आपली लागवड जर बेसिक असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप काही जास्त उत्पादन मिळत नाही, त्यामुळे लागवड जी आहे आपल्याला सर्वसाधारण कमी अंतरावर आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल. तर एकूण हे जे तुम्हाला इथं संख्या लिहून दिली आहे ही आहे त्यांचे दिवस म्हणजे कालावधी. आता हे कमी कालावधीचे आहेत, याच्यामध्ये फक्त शिवान सत्तेचाळीस एकोणपन्नास, यू एस सत्तर सदुसष्ट हे दोनच वाण असे आहेत की जे जास्त दिवसाचे आहेत किंवा बाकीचे मिळते जुळते आहेत. तर आता याच्यामध्ये कावेरी जो हा वाण आहे तर हा एकशे साठ दिवसांचा आहे, कमी कालावधीचा आहे. तर आपल्याला लक्षात घ्या, जे एकशे साठ दिवसाचे वाण आहेत त्यांची लागवड कशी करायची. मुळात जमीन आपली जी आहे तर ही कोरडवाहू किंवा जिरायती आहे. तर आता एक तुम्हाला माहिती समजण्यासाठी हा आपला वरचा मुद्दा मी काढून टाकतो. तर तुम्हाला मी इथे तीन ते चार वेगवेगळे अंतर देणार आहे, त्याच अंतरावर तुम्ही लागवड करा यावर्षी. कारण पहिली गोष्ट तुम्हाला एक झाड संख्या जास्त बसली पाहिजे आणि उत्पादन जास्त मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दीड, साडेतीन बाय दोन, चार बाय एक, चार बाय दीड.
याच अंतरावर आपल्याला लागवड करायची आहे किंवा याच्याही पलीकडं तुम्ही दादा लाड पद्धतीनं लागवड करू शकता. जर तुमची जमीन पूर्णपणे जिरायती आहे, पाऊस खूप कमी येतो, कपाशी जेमतेम निघते म्हणजे तीस पस्तीस बोंड निघतात, तर अशा वेळेस तुम्ही दादा लाड पॅटर्नचा वापर करा. अडीच बाय अडीच, दोन बाय दोन, शक्यतो अडीच बाय अडीच ठेवा, जेणेकरून खूप अडचण पण तुम्हाला होणार नाही. अडीच बाय अडीच जरी लागवड केली तरी हरकत नाही, त्याच्यामध्ये तुमचं साधारण आऊत चालेल. आऊत जरी चाललं तरी तुमची बैल मशागत ही होऊन जाईल आणि अडीच फुटामध्ये तुम्ही अगदी पा पाणी जरी द्यायची वेळ आली तरी देऊ शकता. त्यामुळं शक्यतो ते अंतर निवडा किंवा दिलेल्या अंतरामध्ये सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. दिलेले अंतर जे आहेत लक्षात ठेवा, हे फक्त तुम्हाला जिरायती किंवा कोरडवाहू या जमिनींसाठी आहे. आणि अशी जर लागवड केली तर साधारणतः तुम्ही विचार करू शकता की किती बोंड तुम्हाला लागतील. तर सर्वसाधारणतः साडेतीन बाय एक वर जरी केलं किंवा साडेतीन फूट जरी झालं तरी माझ्या मते साधारण चौदा हजारच्या आसपास आपलं बियाणं लागतं. म्हणजे जवळजवळ रेग्युलर प्रमाणापेक्षाही डबल. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला पस्तीस पस्तीस बोंड जर एका झाडाला लागत असतील तर साधारण ॲव्हरेज जे आहे ॲव्हरेज लागवडीमध्ये तर आपल्याला सत्तर बोंड एका झाडापासून मिळेल. म्हणजे साधारणतः दहा ते अकरा क्विंटलपर्यंत तरी आपलं उत्पन्न आहे हे जाऊ शकतं. त्याच्यासाठी ह्या लागवडीची पद्धत तुम्हाला दिलेली आहे, त्या पद्धतीने लागवड करा. दुसरा वाण आहे सत्तेचाळीस झिरो आठ. सत्तेचाळीस झिरो आठ हा शक्यतो हलक्या, मध्यम आणि भारी तिन्ही जमिनीमध्ये चालणार आहे. मध्यम हा वाण आहे, एकशे सत्तर दिवसांचा वाण आहे. हा वाढीसाठी अतिशय चांगला आहे, अतिशय म्हणजे चांगला आहे. तर आता तुम्हाला जर बरडमध्ये लागवड करायचं असेल, बरड म्हणजे थोडक्यात जिरायत किंवा कोरडवाहू, ज्याला आमच्याकडे बरड म्हणतात, तर अशा जमिनीमध्ये जर तुम्हाला लागवड करायचं असेल तर साधारणतः साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दीड किंवा चार बाय एक किंवा चार बाय दीड या पद्धतीने तुम्ही लागवड करा. खत व्यवस्थापन करताना दोन वेळा कमीत कमी करा आणि खत व्यवस्थापनामध्ये पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फर याचा वापर करायचा आहे. आणि हे सगळ्यांसाठी सेम आहे, मी परत प्रत्येक वाणामध्ये ते सांगणार नाही कारण व्हिडिओ मोठा होतो. तिसरा वाण आहे मोक्ष. हा एकशे साठ दिवसांचा वाण आहे, कमी कालावधीचा वाण आहे आणि अतिशय चांगला वाढणारा वाण आहे. याचाही वापर तुम्ही करू शकता लाग सांगितलेल्या लागवड पद्धतीमध्ये. चौथा आहे राशी सहाशे एकोणसाठ. हा वाण सुद्धा अल्पावधीचा आहे, एकशे साठ दिवसांचा हा वाण आहे आणि अतिशय चांगला वाण आहे. तर याचाही वापर तुम्ही करू शकता दिलेल्या अंतरामध्ये. खत व्यवस्थापन लक्षात ठेवा, पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट कंपल्सरी घ्यायचं आहे आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फर कंपल्सरी घ्यायचं आहे. यामुळं काय होईल की तुमच्या बोंडाचं वजन थोडं तरी वाढेल. त्यानंतरचा पाचवा जो वाण आहे हा आहे शिवांश सत्तेचाळीस एकोणपन्नास. हा एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचा वाण आहे. असं मानलं जातं की एस सत्तर सदुसष्टचाच हा एक क्लोन वाण आहे. मुळात पाहिलं तर दोन्ही बियाण्यामध्ये फरक आहे, झाडामध्ये थोडासा फरक दिसतो, परंतु एक क्लोन वाण म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता जर तुम्हाला यू एस सत्तर सदुसष्ट मिळत नसेल तर.
हाही वाण चांगला आहे, याचीही लागवड आपण केली होती. ज्या ठिकाणी चांगला पाऊस होतो परंतु कोरडवाहू किंवा जिरायती जमीन आहे अशा शेतकऱ्यांनी हा वाण लागवड करा. लागवड पद्धतीमध्ये साडेतीन बाय दीड, साडेतीन बाय दोन, चार बाय एक, चार बाय दीड या पद्धतीनं तुम्ही याची लागवड करू शकता. त्यानंतर सहावा वाण आहे राशी प्राईम. एकशे साठ दिवसांचा हा वाण आहे आणि राशी प्राईम हा सुद्धा अतिशय चांगला आहे. हिरवागार राहतो, त्यामुळे तुम्हाला कोरडवाहू जिरायती जमिनीमध्ये याचा फायदा होईल. तुमच्याकडे जर पाण्याची उपलब्धता असेल तर राशी प्राईमला जर तुम्ही पाणी दिलं तर त्याचा निश्चित तुम्हाला चांगला फायदा होईल. लागवड पद्धतीमध्ये राशी प्राईमसाठी साडेतीन बाय दीड, साडेतीन बाय दोन, चार बाय एक, चार बाय दीड याचं प्रमाण घ्यायचं आहे. शंभो हा पालमूर सीडचा आहे, एकशे सत्तर दिवसाचा वाण आहे आणि डीजे सुद्धा एकशे सत्तर दिवसाचा हा वाण आहे. दोन्हीही वाण अफलातून आहेत. अफलातून म्हणजे मागच्या वर्षी आपण दिलेत, आमच्या बहिणीने लागवड केला होता, अतिशय चांगलं उत्पादन मिळालंय. विशेष म्हणजे कोरडवाहूच होते. कोरडवाहूमध्ये या दोन्हीचंही उत्पादन चांगलं आहे. कैरी मोठी आहे, भलेही पानं शेवटी शेवटी गळून जातात परंतु बोंडमध्ये बोंड गळून जाणार नाही आणि बोंडाची साईजसुद्धा कमी राहत नाही. दोन्हीही वाणांमध्ये साम्य आहे आणि वाढीसाठी अतिशय चांगले आहेत. हे वाण जर तुम्हाला लावायचे असेल तर साडेतीन बाय दीड, साडेतीन बाय दोन, चार बाय एक, चार बाय दीडपर्यंत जाऊच नका, चार बाय एक ठेवा किंवा चार बाय सव्वा ठेवा. त्यानंतर नववा आहे माहिकोचा धनदेव. धनदेव सांगण्याची गरज नाही आहे, खूप लोकप्रिय असा वाण आहे. हलकी, मध्यम, भारी म्हणजे कोरडवाहू, जिरायती, बागायती सगळ्यांमध्ये हा वाण चालतो, लावू शकता. तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये याची पानं गळून गेलेली दिसतील, सेम जसं डीजेचे गळून जातात, परंतु कैरीला किंवा बोंडाला काहीही होत नाही. त्यानंतरचा दहावा वाण आहे नुजीविडूचा नवनीत. नवनीत हा मुळात बागायती वाण आहे, परंतु आपण हलक्या जमिनीमध्ये लावू शकतो. आणि हलक्या जमिनीमध्ये याचा असा फायदा आहे की तुम्हाला म्हणजे एकदम लो ग्रेड सॉईलमध्ये सुद्धा हे उत्पादन चांगलं देऊन जाईल. याच्यामध्ये फक्त आपल्याला खत व्यवस्थापन व्यवस्थित करायचं आहे. लागवड करताना साडेतीन बाय दीड किंवा साडेतीन बाय दोन किंवा चार बाय एक हीच लागवड ठेवा. अकरावा वाण आहे यू एस ॲग्रिसीडचा सत्तर सदुसष्ट. हा वाण एकशे ऐंशी दिवसाचा आहे. मुळात हा बागायती वाण आहे, परंतु तुम्ही हलक्या जमिनीमध्ये म्हणजे जिरायती कोरडवाहू जमिनीमध्ये सुद्धा लावू शकता, कारण याची वाढ चांगली असते, बोंड चांगले लागतात आणि पाण्याला तग धरतो, त्यामुळं हाही वाण तुम्ही लावू शकता. अंतर जर सांगायचं झालं साडेतीन बाय दीड, चार बाय एक, चार बाय दीड या पद्धतीने याची लागवड करू शकता. आणि शेवटचा आणि बारावा वाण आहे माहिकोचा बाउन्सर. माहिकोचा बाउन्सर हा टॉप वाण आहे, याच्याबद्दल माझी कोणतीही शंका नाही आणि तुमचीही बहुतेक नसावी, कारण तुम्ही जर मराठवाडा, विदर्भ किंवा मध्य महाराष्ट्रात जर गेलात तर तुम्हाला हा वाण कोणीही सांगेल की हा वाण सगळ्यात बेस्ट आहे आणि फेवरेट आहे. का तर याची वाढ, पाण्याचा ताण आणि वातावरण जरी बदललं तरी त्याच्यावर न होणारी काही क्रिया, त्यासोबत जसा टोमॅटोवर जो व्हायरस येतो तो व्हायरस याच्यावर येत नाही. हा कधी येतो तर खूप ताण पडल्यानंतर येतो आणि तो मात्र बाउन्सरला जाणवत नाही आणि हाच फायदा आपल्याला शेतकऱ्यांना होतो. तर हे बाराची बारा वाण तुम्हाला सांगितलेले आहेत, त्या पद्धतीनं तुम्ही कोणताही वाण लावू शकता. फक्त लागवड अंतर, लागवड अंतर आणि खत व्यवस्थापन ह्या दोन गोष्टींकडे लक्ष द्या, बाकी तुम्हाला अडचण येणार नाही. लक्षात ठेवा, तुमच्याकडे जर पाण्याची उपलब्धता असेल आणि पाऊस अजिबात नसेल तर कैरी फुगेपर्यंत तीन वेळा पाणी हे गेलंच पाहिजे. तीन वेळा पाणी जर गेलं तर हे कधी द्यायचं? पहिली साधारणतः तीस ते पस्तीस दिवसामध्ये ज्यावेळेस आपलं पहिलं खत व्यवस्थापन असतं त्याच्या अगोदर आपल्याला पाणी द्यायचं आहे जर पाऊस नसेल तर. दुसरं पाणी आपल्याला द्यायचं आहे साधारण पातेगळ होण्याच्या अगोदर, म्हणजे असं वाटायला लागलं की साधारणतः आता पातेगळ व्हायला लागली साधारणतः साठ दिवसाच्या आसपास, तर त्यावेळेस एक पाणी द्यायचं आहे आणि नव्वदाव्या दिवशी एक पाणी द्यायचं आहे. म्हणजे असं तीन वेळा जर पाणी दिलं, पाऊस कमी असेल तर तर तुमचं उत्पादन इथं शंभर टक्के वाढणार आहे. ज्या ठिकाणी तुमचं सहा सात क्विंटल निघतं तिथं तुम्ही दहा क्विंटलपर्यंत जाऊ शकता जर तीन वेळा आपल्या कपाशीला पाणी दिलं तर. मित्रांनो, एकूण माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा भरपूर असंख्य अशा व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज येत असतात. धन्यवाद.